एका हरणानं मृत्यूच्या दारातून मारलेली उडी पाहून तुमचाही थरकाप उडेल. या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि @sasbrowstyle या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जंगलात प्राण्यांना जगण्यासाठी रोज नवा संघर्ष करावा लागतो. शिकार करो या शिकार बनो हा जंगलात जगण्याचा नियम आहे. जंगलात कोणताही प्राणी सुरक्षित नसतो. त्यामुळे जंगलात प्रत्येक प्राण्याला त्याची स्वतःची सुरक्षा करण्यासाठी खूप अलर्ट राहावे लागते. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये एका हरणाने मगरीला चांगलंच आसमान दाखवलं आहे. हरिण मगरीच्या तावडीतून अतिशय हुशारीने सुटलं आहे. हरिण किती चपळ प्राणी आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. याच हरणानं शिकारीसाठी आलेल्या मगरीला चांगलंच फसवलं आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक हरिण एका पाण्याच्या तळ्याच्या काठाला पाणी पित आहे. त्या तळ्यात मगर लपून बसली आहे आणि वेळ मिळताच ती संधी साधणार याचा पूर्ण अंदाज हरणाला आहे. मात्र तरीही या हरणाने तळ्यातील पाणी पिण्याचं धाडस केलं आहे. हरिण पाणी प्यायला सुरुवात करताच काही सेकंदात मगर हरणावर हल्ला करण्यासाठी पाण्याबाहेर येते. पाण्यातून मगर बाहेर येते आणि हरणाचं तोंड आपल्या जबड्यात पकडण्याचा प्रयत्न करते. पण चपळ हरिण मात्र अतिशय सहजपणे मगरीच्या तावडीतून सुटते. हरिण बरोबर लक्ष ठेवून मगरीची चाहूल लागताच तळ्यातून मागे झाले. हरणाने दाखवलेले धाडस आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेला प्रयत्न पाहून तुम्ही हरणाच्या या हुशारीला सलाम कराल. शिकार करो या शिकार बनो या जंगलातील नियमाचे पालन करून प्रत्येक प्राण्याला आपला जीव वाचवण्यासाठी अलर्ट राहावे लागते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि @sasbrowstyle या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.